नमस्कार. आज 20 एप्रिल. आज महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. राहुल गांधी यांच्या यूट्यूब चॅनलला सर्वाधिक पसंती. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे चॅनेल चौथ्या क्रमांकावर, तर नितीन गडकरी यांचं चॅनेल आठव्या क्रमांकावर. पहिल्या टप्प्यात सरासरी 62% मतदान. 21 राज्ये केंद्रशासित प्रदेशात 102 जागांसाठी मतदारांनी बजावलं हक्क. महाराष्ट्रातील 5 जागांसाठी सरासरी 55% मतदान. तुरळक हिंसा वगळता प्रक्रिया शांततापूर्ण. पंढरीत 2 लाख भाविक दाखल. विठ्ठल दर्शनासाठी लागली होती 1 किलोमीटर लांब रांग. पाणी फराळाची मोफत सोय. सातारा गेलीच, नाशिकही नाही. अजित पवार दोनच जागांचे धनी. 5 पैकी 2 जागांवर बाहेरील उमेदवार, एक जागा द्यावी लागली मित्रपक्षाला. पुढील बातमी येते मणिपूरमधून. मणिपुरात काही मतदान केंद्रांवर हाणामारी, काही ठिकाणी अशांततेच्या तुरळक घटना, तर 12.7% मतदारांनी बजावला हक्क. अंदमानात सकाळीच मतदारांच्या लांगा. लोकसभा निवडणुकीसंदर्भात मोठी अपडेट समोर येते. वर्ध्यामध्ये लोकसभा निवडणूक प्रचार सभेत पंतप्रधान मोदी यांनी पुढील 5 वर्षांसाठी मोठी घोषणा केली आहे. गरिबांसाठी 3 कोटी नवी घरं बांधणार, 70 वर्षावरील नागरिकांना 5 लाखांपर्यंत मोफत उपचार, तसेच 3 कोटी महिलांना लखपती दिदी बनवणार, अशा घोषणांचा समावेश मोदी यांनी यावेळी केलेला आहे. नाशिकमधून भुजबळांची माघार, लोकसभा निवडणूक लढवणार नाही, महायुतीत तिढा झाल्याने निर्णय. निर्भय क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी, 300 किलो शस्त्र वाहून नेण्याची क्षमता. संपूर्ण पाकिस्तान या क्षेपणास्त्राच्या टप्प्यात. भारतीय पर्यटकांच्या संख्येत 38% घट. मालदीववर बहिष्कार टाकल्याचा परिणाम. मालदीवमध्ये येणाऱ्या पर्यटकांच्या बाबतीत चीन पहिल्या क्रमांकावर. 2024 लोकसभा निवडणूकच्या पहिल्या टप्प्यात विदर्भातील रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया आणि गडचिरोली चिमूर, चंद्रपूर या मतदारसंघात मतदानाला सुरुवात झाली. चंद्रपूर शहरातील काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांच्या नावापुढे उमेदवारांच्या यादीवर कॅन्सलचा शिक्का मारल्याची बाब उघडकीस आली. त्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मतदान केंद्रावर आक्रमक भूमिका घेतली. मोदी यांची मराठवाड्यातील पहिली सभा आज नांदेडमध्ये. डॅमेज कंट्रोलसाठी नरेंद्र मोदींच्या सभेवर भिस्त. 10 वर्षात मोदींची नांदेडमध्ये चौथी सभा. अशा दररोजच्या महत्त्वाच्या हेडलाईनसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.